बोरी शहर हादरले. गणपती विसर्जनाच्या उत्सवात तीन दुर्दैवी घटना. जिंतूर तालुक्यातील बोरी शहरालगत असलेल्या चांदज या गावातील एका 13 वर्षीय भागवत कल्याण आंबुरे हा गणपती विसर्जनासाठी गेला असता पाय घसरून पाण्यात पडला व त्यामध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला. रात्री उशिरापर्यंत चांदज गावचे उपसरपंच गणेश अंबुरे, पोलीस पाटील सुरेशराव सामाले, ग्रामपंचायत सदस्य कैलास अंबुरे, मुंजाभाऊ अंबुरे, लक्ष्मण अंबुरे, अभिषेक अंबुरे, मोबिन शेख व गावकरी यांनी मुलाचा शोध घेतला, परंतु त्यांना मृतदेह पाण्यात सापडला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत शोधकार्य सुरू केले व खूप परिश्रमानंतर भागवत अंबुरे याचा मृतदेह पाण्यात सापडला. या सर्व घटनेमध्ये पोलीस यंत्रणे व्यतिरिक्त कुठल्याही शासकीय यंत्रणेचा सहभाग आढळून आला नाही. गावकऱ्यांनी मिळून मृतदेह शोधून काढला. यात महसूल प्रशासन व तहसील प्रशासनाचा हलगर्जीपणा किंवा नाकर्तेपणा पाहावयास मिळाला. जिंतूर शहरातील गणपती विसर्जनाच्या वेळी डीजेचा आवाज जास्त असल्यामुळे बोर्डी गावातील संदीप विश्वनाथ कदम यांचा हृदयविकाराचा झटका आल्याने जागीच मृत्यू झाला. तर शिवाजी कदम, शुभम कदम, गोविंद कदम यांची प्रकृती गंभीर आहे. कालच्या गणपती विसर्जनाच्या उत्सवात दोन घटनांनी परिसर हादरला. आनंदात आलेल्या या सणाला दुर्दैवाचे गालबोट लागले आहे. विसर्जनाच्या उत्साहात ही दुर्घटना घडल्याने स्थानिकांमध्ये शोककळा पसरली आहे. उत्सवाचा आनंद घेत असताना अशा प्रकारे जीवन गमावणे अत्यंत दुःखद आहे. तिसरी घटना एका डॉक्टरच्या रस्ता अपघाताची आहे. बोरी शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर जाधव सर यांचा बस अपघातात जागीच मृत्यू झाला. या तीन घटनांमुळे बोरी शहर आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सणाच्या उत्सवाला काळोख पसरवणाऱ्या या दुर्दैवी घटनांनी सर्वांमध्ये हळहळ निर्माण झाली आहे.